नमस्कार मंडळी, आज 25 जुलै 2024 गुरुवार. तर आजच्या 12 राशींचं राशी भविष्य आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिली मेष रास. मनोबल उत्तम असणार आहे. आज तुम्ही तुमचे विचार स्पष्टपणे मांडणार आहात. आत्मविश्वासपूर्वक कामं पूर्ण करणार आहात. तुमचा इतरांवर प्रभाव पडणार आहे. प्रवास सुखकर होणार आहेत. पुढचे आहे वृषभ रास. मानसिक उद्विग्नता जी तुमची याच्या आधी होती ती संपणार आहे. उत्साही राहाल, आनंदी राहाल, आशावादीपणे काम कराल. आरोग्याच्या तक्रारी कमी होतील. तुमचं मनोबल आणि आत्मविश्वास वाढणार आहे. कामाचा ताण कमी होईल. यानंतरची रास मिथुन. मनोबल कमी असणार आहे. प्रवास शक्यतो आज नकोत. कामामध्ये लक्ष लागणार नाही. आज तुम्हाला एखादी चिंता लागून राहण्याची शक्यता आहे. वाहनं जपून चालवा. यानंतरची रास कर्क. आज तुमचं मनोबल आणि आत्मविश्वास वाढणार आहे. कामाचा ताण कमी करू शकणार आहात. गेली 2 दिवस रखडलेली कामं पूर्ण करू शकणार आहात. उत्साहानं कार्यरत राहाल. यानंतरची राशी सिंह. आज एखादी मनाविरुद्ध घटना संभवते. शांत राहा. काहींना अनावश्यक कामं करावी लागणार आहेत, त्यामुळं तुमची चिडचिड होणार आहे. प्रवास आज नकोत, अकारण वेळ वाया जाईल. यानंतरची रास कन्या. आज तुम्ही तुमच्या मुलामुलींच्या प्रगतीकडं विशेष लक्ष देणार आहात. मानसिक प्रसन्नता राहील. काही जण आज एखादा महत्त्वाचा निर्णय घेणार आहेत. तुमचे बौद्धिक परिवर्तन होणार आहे. यानंतरची रास तूळ. आज तुम्ही अत्यंत आनंदी आणि आशावादी राहणार आहात. मानसिक प्रसन्नता लाभणारी एखादी घटना घडेल, त्यामुळे आपली मतं इतरांना पटवून देणारे आहात. तुमचा प्रभाव वाढणार आहे. पुढची रास आहे वृश्चिक. जिद्दीनं आणि चिकाटीनं कार्यरत राहणार आहात. आज तुमचं मनोबल अपूर्व असणार आहे. कामाचा ताण कमी होईल. प्रवासात काळजी घ्यावी. तुम्ही आपली मतं इतरांवर लादण्याचा प्रयत्न कराल. यानंतरची राशी धनु. धनु राशीची लोकं आज उत्साही राहणार आहेत. कुटुंबातील व्यक्तींचं सहकार्य लाभेल. सुसंवाद राहील. काहींना एखादी गुप्त वार्ता समजेल. तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास वाढवणारी एखादी घटना घडेल. यानंतरची रास मकर. आज तुमचा उत्साह आणि उमेद वाढवणारी एखादी घटना घडेल. प्रवास सुखकर होतील. मनोबल उत्तम असल्यानं दैनंदिन कामं विनासायास पूर्ण होणार आहेत. आरोग्य उत्तम राहील. पुढची रास कुंभ. आज आपणाला विनाकारण एखादा मनस्ताप संभवतो. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी राहतील. दैनंदिन कामं रखडण्याची शक्यता आहे. तुमचे मनोबल कमी राहणार आहे. काहींना नैराश्य जाणवेल.
शेवटची रास मीन. काहींना अचानक धनलाभ होणार आहेत. जुन्या आठवणींमध्ये रमणार आहात. मित्रमैत्रिणी आणि सहकारी यांचं उत्तम सहकार्य लाभेल. प्रवास सुखकर होणार आहेत. मानसिक प्रसन्नता लाभेल. तर हे होतं आजचं 12 राशींचं राशी भविष्य. तुमचा दिवस आनंदात जावो. धन्यवाद.